नमस्कार, Pujygnagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujygnagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. अकोला जिल्ह्यातील डाळुंबी येथील वृद्ध महिलेवर सामूहिक अत्याचार, आरोपीला तात्काळ अटक करा, मनसे व नाथपंथी डवरी गोसावी समाजाच्या वतीने मागणी. आरोपींना त्वरित अटक न केल्यास आंदोलन करण्याचा मनसेचा इशारा. आरोपीचा तपास सुरू, पोलीस निरीक्षक मनोज केदारे यांची माहिती. या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल नंदाज किचन परंडा. आता घेऊन येत आहोत जेवणासह फॅमिलीसाठी नाश्त्याची उत्तम सोय. पुरी भाजी, वडा भाजी, पावभाजी, मिसळपाव, पोहा यांसह सर्व प्रकारच्या नाश्त्याची सोय उपलब्ध. पत्ता सद्दिवाल कॉम्प्लेक्स, महाराणा प्रताप, बावची चौक, परंडा. आता बातमी विस्ताराने. अकोला जिल्ह्यातील डाळंबी येथे 65 वर्षीय महिलेवर अज्ञात इसमांनी सामूहिक अत्याचार केल्याची घटना दिनांक 28 मे रोजी भर दुपारी घडली असून या घटनेमुळे सर्वत्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. अत्याचार करून फरार झालेल्या आरोपींना तात्काळ अटक करून कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी मनसेच्या वतीने दिनांक 30 मे रोजी परंडा तहसीलदार यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी मनसे कामगार सेनेचे जिल्हा उपचिटणीस अजय तांबिले, तालुका अध्यक्ष सुरेश पाटील, जिल्हा सचिव नागेश मोरे, जिल्हा उपाध्यक्ष शाबीर शेख, शहर सचिव बाळासाहेब कांबळे, किशोर गायकवाड, रामभाऊ घोडके, दादा शेगर, नामदेव शिंदे, सागर शिंदे, दत्ता सावंत, दिगंबर सावंत, गंगाराम शिंदे उपस्थित होते.
परिचय सांगा.
नमस्कार, मी अजय नवनाथ तांबिले, महाराष्ट्र नवनिर्माण सेना कामगार सेना जिल्हाध्यक्ष धाराशिव. परवा दिवशी दिनांक 28/5/2024 रोजी मौजे डाळिंबी बोरगाव हद्दीत, बोरगाव पोलीस स्टेशन हद्दीत येणारे हे गाव, तालुका जिल्हा अकोला या ठिकाणी 65 वर्षीय वयोवृद्ध माऊलीवर गावातील 3 अज्ञात नराधमांनी अत्याचार केलेला असून गेल्या 2 दिवसापासून हे आरोपी पोलिसांच्या ताब्यात नाहीत. हे आरोपी फरार असून पोलिसांना त्यांना पकडण्यात अपयश आलेलं आहे. परंतु येणाऱ्या 1-2 दिवसाच्या आत जर ह्या आरोपींना तातडीनं पकडून जर नाही अटक केली आणि त्याच्यावर नाही योग्य कारवाई केली तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना व नाथपंथी डवरी गोसावी समाज ते आरोपी जिथं कुठं सापडतील किंवा आम्ही त्यांच्या गावी जाणार असून जर नाही त्यांना पकडलं तर मनसे स्टाईलनं त्यांना धडा शिकवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी प्रशासनाला याची विनंती आहे की तुम्ही तुमच्या पद्धतीने कारवाई करण्याचा प्रयत्न करावा, कारण कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujygnagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.